भारतीयांच्या नाश्त्यात पोटभरीच्या खाऊमध्ये हमखास आढळणारा प्रकार म्हणजे samosa. मैद्याच्या पट्टीच्या त्रिकोणी आकारात भाजी भरून त्याला तळायचं आणि मग गरमागरम खायला घ्यायचं. उत्तर भारतात आवर्जून खाल्ला जाणारा हा पदार्थ मुंबईच्या खाऊ गल्ल्यांचीही शान वाढवतो. पण गंमत म्हणजे याचा आकार आणि नावाचा काही ताळमेळ लागत नाही, कारण samosa अशा नावाचा कोणताही पदार्थ भारताच्या मूळ खाद्य इतिहासातच नाहीये. समोशाचं नागरिकत्व म्हणजे पर्शियन. पर्शियावरून तो भारतात आला. पर्शियन खाद्य संस्कृतीत तो संबुसा या नावाने ओळखला जायचा. फक्त तिथे यातलं सारण हे मांसाचं असायचं. मांसाचं सारण त्यात भरून तो तळून दिला जायचा. पर्शियन लोक जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी स्वतःसोबत काही खाद्यप्रकारही इथे आणले. त्यात संबुसाही होताच. इथे त्यात भर पडली ती भाजीची. भारतीय खवय्यांनी त्यातलं मांस काढून त्यात बटाटा मटारची भाजी भरली आणि खायला सुरुवात केली. वरती खुसखुशीत तळलेले मैद्याचे आवरण आणि आत तितकीच चविष्ट भाजी इथल्या लोकांना आवडली आणि मग हा म्हणता संबुसा लोकप्रिय होत गेला. भारतीयांनी त्याचं बारसं samosa असं केलं. आहे की नाही गंमत?